जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत कथा पंचम दिवस. आजच्या भागामध्ये आपण राधाराणीचं प्रकटीकरण आणि गोपालकृष्ण भगवंताची जन्मकथा पाहणार आहोत. वृषभानूची पत्नी आहे कीर्ती. तिच्या ठिकाणी राधाराणीचा जन्म झाला. भाद्रपद महिना, अष्टमी तिथी, सोमवारचा दिवस आणि अनुराधा नक्षत्र या दिवशी राधाराणीचा जन्म झाला. म्हणजे भगवान येण्या अगोदर भक्तीचा जन्म झाला, कारण भक्तीच भगवंताला आणत असते. बोलिये श्री राधा राणी की जय, श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. राधाराणीचा जन्म झाल्याबरोबर तेहतीस कोटी देवतांनी जय जयकार केला आणि अशा प्रकारे राधाराणीचं प्रकटीकरण झालं. इकडे वसुदेव आणि देवकीचा विवाह झाला. देवकीची वरात स्वतः कंस अगदी आनंदी उत्साहात घेऊन जात होता. तेव्हा अचानक रथाचे अश्व थबकले, थांबले आणि आकाशवाणी झाली, अस्यास्वाम अष्टमो गर्भो हंतायाम वहसे बुध. म्हणजे आकाशवाणी झाली की देवकीचा आठवा पुत्र तुझा काळ असेल. आणि ही आकाशवाणी ऐकून कंस संतापला. लगेच त्याने देवकीच्या हाताला धरून तिला रथावरून खाली आणलं, खाली ओढलं आणि तिच्या मानेवर तलवार घालणार. तेवढ्यात वासुदेव कंसाला म्हणाले, थांबा, देवकीला मारू नका. आम्हाला जेवढे पुत्र होतील ते सर्व मी तुम्हाला आणून देईन. मग देवकी आणि वसुदेवाला कंसाने कारागृहात टाकलं. म्हणजे पहा, देवाचे आईवडील असूनसुद्धा त्यांचा संसार कारागृहामध्ये सुरू झाला. आणि पहिलं बाळ घेऊन वसुदेव कंसाकडे गेले. पण कंसाने त्या बाळाला पाहिलं आणि मनामध्ये त्या बाळाबद्दल वात्सल्य जागृत झालं. आणि कंस म्हणाला, मला या पहिल्या बाळापासून काहीच धोका नाही, मला तर आठव्या बाळापासून धोका आहे. मग तेवढ्यात तिथं नारायण नारायण म्हणत नारदजी आले. म्हणे, का कंसा, पहिलं बाळ वापस का दिलंस वसुदेवाला? तर कंस म्हणाला, हे पहिलंच बाळ आहे, मला तर आठवं बाळ मारणार आहे. पण नारदजी म्हणाले, अरे कंसा, देव फार चतुर आहेत, ते कुठून मोजणार हे तुला कुठं सांगितले? त्यांनी जर शेवटून आठवा मोजला तर पहिलाच आठवा येतो ना. त्यामुळे तू असा मुळीच विचार करू नकोस. सर्वच बाळांना तू वैकुंठाला पाठव बरं का, कारण यातला कोण तुझा काळ बनून येईल हे तुला सांगता येणार नाही.
मग कंसानं त्या पहिल्या बाळाला शिळेवर आपटलं आणि असेच देवकीचे सहा पुत्र मारले गेले. मग सातव्या बाळाचा जन्म घेण्यासाठी भगवंताने शेषाला सांगितलं आणि मग देवकीच्या गर्भामध्ये शेषाने प्रवेश केला आणि सात महिने झाले. मग भगवंतानी योगमायेला सांगितलं की देवकीच्या गर्भामधला शेषाचा गर्भ काढून वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणी हिच्या गर्भामध्ये प्रस्थापित कर आणि तू जर असं केलंस तर नवरात्रीमध्ये सगळीकडे तुझी पूजा केली जाईल. मग योगमायेने तो गर्भ रोहिणीच्या गर्भामध्ये प्रस्थापित केला आणि स्वतः योगमायेने यशोदेच्या पोटी अवतार घेण्याचं ठरवलं. इकडे गर्भ गळाल्यामुळे कंसाला आनंद झाला. त्याला वाटलं गर्भ नष्टच झालाय. पण पुढं पुढं भाद्रपद शुक्ल षष्ठी स्वाती नक्षत्र बुधवार दिवशी बलराम दादांचा अवतार झाला. आता आठव्याची वेळ आली. देवकी वसुदेच्या समोर बसली होती. दोघंही ध्यानस्थ बसले होते आणि भगवंताने आधी वसुदेवाच्या अंतःकरणात प्रवेश केला आणि वसुदेवाच्या अंतःकरणातून ध्यानस्थ असलेल्या देवकीच्या अंतःकरणात प्रवेश केला आणि देवकीच्या अंतःकरणातून परमात्मा देवकीच्या गर्भामध्ये आले. आणि असा दिव्य अलौकिक जन्म आहे देवाचा. जन्म कर्म च मे दिव्यम असं भगवंताचं सर्वच दिव्य आहे. सामान्य मानवासारखी मैथुनी सृष्टी देवाची नाही, ते अलौकिक आहेत. आणि आता आठव्याची वेळ झाली होती, त्यामुळे कंसाला झोप येईना. आसीन संविशं वस्तिष्ठम भुंजान पर्यटम महिम चिंतयानो ऋषिकेशम अपश्यत तन्मयम जगत. सुचे किमपि ना तसे मधुरही रुचे भोजन, उरात धडकी भरे हृदय पावते स्पंदन, उगीच बहु ओरडा करून सेवकापवी, न झोप लवे तया सतत आठवा आठवी. म्हणजे सतत आठवा आठवायला लागला कंसाला. आता इकडे देवकीच्या उदरामध्ये परमात्मा आल्यावर देवकी माता प्रचंड तेजाने युक्त झाली. सात्विक तेज तेज दाटून आलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक ज्या गर्भामध्ये आले त्या गर्भाची आकाशातले सर्व देव गर्भस्तुती करायला लागले. सत्यव्रतम सत्यपरम त्रिसत्यम सत्यस्य योनी निहितंच सत्ये सत्यस्य सत्यमृतसत्यनेत्रम सत्यात्मकम त्वां शरणं प्रपन्नः. सर्व देवतांनी परमात्म्याची स्तुती केली. आता शुकाचार्य परीक्षिती राजाला सांगतात, राजा सावधान, आता ती वेळ आलेली होती ज्यावेळी माझा परमात्मा जन्माला येणार होता. सगळ्या दिशा प्रसन्न झाल्या होत्या, पृथ्वीला आनंद झाला होता, वायू सुखस्पर्शाने वाहू लागला, साधूंची मन प्रसन्न झाली होती. स्वर्गामध्ये दुमदुमी वाजू लागली, किन्नर गंधर्व गायला लागले.
सिद्धचारण स्तुती करायला लागले होते. विद्याधरांच्या स्त्रिया अप्सरांसह नृत्य करत होत्या. रात्रीची वेळ होती, श्रावण महिना होता, अष्टमी तिथी होती आणि रात्रीच्या वेळी चंद्रवंशात अवतार घ्यायचा होता. रात्रीची देवता चंद्र, रोहिणी नक्षत्र, कारण चंद्राची सर्वात आवडती पत्नी रोहिणी, म्हणून या रोहिणी नक्षत्रावर आले. चंद्रवंशातील मूळ पुरुष आहेत बुध, म्हणून बुधवार निवडला. श्रावण महिन्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये आले. आता ती वेळ, ती घटिका जवळ यायला लागली. अलौकिकता चहूकडे प्रकट होऊ लागली. सतयुगाशिवाय ध्यान दिसू लागलं. त्रेतायुगाशिवाय यज्ञकुंडातले अग्नि प्रज्वलित व्हायला लागले. कलियुगाशिवाय हरिनाम संकीर्तन ऐकू यायला लागलं आणि वसंत ऋतूशिवाय नवमल्लिकादी पुष्प उमलू लागले. ग्रीष्मांशिवाय आंब्याचा पिकणं दिसू लागलं. शरद ऋतूशिवाय जलाची शोभा वाढू लागली आणि शिशिराशिवाय कुंभपुष्प दिसू लागले आणि पुन्हा एकदा जोरात शंखनाद व्हायला लागला. अवकाशातून तेहतीस कोटी देव जमा झाले आणि शुकाचार्य वर्णन करू लागले. निशीथे तमउद्भूते जायमाने जनार्दने देवक्यां देवरूपिण्यां विष्णुसर्व गुहाशयः अविरासीद्यथा पृच्छामनी सीमदुरी व पुष्कलहा. म्हणजे देवकी आणि वसुदेवासमोर कारागृहामध्ये अष्टमीच्या रात्री भगवान प्रकट झाले. तमद्भुतं बालकमंबुजे क्षणं चतुर्भुजं शंखगदायुधायुधं श्रीवत्सलक्ष्मणं गलशोभिकौस्तुभं पीतांबरं सांद्रपयोत्सौभगम. अर्थात परमात्मा असे प्रकट झाले, अष्टवर्षाच्या रूपानं अतिशय सुंदर रूप घेऊन प्रकट झाले. देवकीनं सांगितलं, देवा तुम्ही आठ वर्षाचे नाही, तुम्ही बालरूपात या, लहान व्हा. मग भगवान लहान झाले, पण चार भुजा चतुर्भुज अवतारात आले. तेव्हा माता म्हणाली, अहो देवा, तुमचे चार हात आणि त्या हातांमध्ये हे शंख, चक्र, गदा, पद्म हे कसे चालतील? तेव्हा भगवंतांनी ते चार मधले दोन हात आणि दोन शंख, गदा, पद्म सर्व अदृश्य केलं आणि भगवान मैयाकडे बघत गोड हास्य करत होते. भगवान जन्मल्याबरोबर कारागृहाची सर्व बंधनं तुटून गेले होते. मग भगवंतांनी वसुदेवाला सांगितलं, मला नंदबाबाच्या घरी घेऊन जा. आणि अशा प्रकारे गोपालकृष्ण भगवंताचा कारागृहामध्ये जन्म झाला. बोलिये श्री गोपालकृष्ण भगवान की जय.
यानंतरची कथा पुढील भागात पाहू. स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत आणि श्रीमद् भागवत कथा नित्य ऐकण्यासाठी आणि त्याचबरोबर डोहाळे, पाळणे, उखाणे आणि खास महिलांसाठी किचन टिप्स हे ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.